नमस्कार, मी रत्नाकर शेलदरकर. आम्ही चार भावंड या नर्मदे परिक्रमेसाठी आलो होतो. त्यांचा परिचय करून देतो. हे माझे मोठे बंधू श्रीपाद शेलदरकर, मोठ्या वहिनी विजया शेलदरकर, मी नंबर दोन रत्नाकर शेलदरकर, माझी पत्नी प्रतिभा. हे आमचे तीन नंबरचे बंधू भास्कर शेलदरकर, लहान वहिनी नभा शेलदरकर, लहान बंधू पद्माकर शेलदरकर, लहान वहिनी अलका शेलदरकर. आम्हाला फेसबुकवर Prabhu Travels हे मिळालं, माहिती मिळाली. त्यातले बरेच फोटोग्राफ्स, व्हिडिओज पाहून आम्हालाही असं वाटलं की या परिक्रमेला आपण Prabhu Travels जावं. त्याप्रमाणे आमच्या धाकट्या बंधूंनी पद्माकरने सगळी चौकशी केली, त्यांच्या आपल्या प्रभूशी रागिणीताईशी बोलणं केलं आणि त्याप्रमाणे आम्ही बुकिंग केलं. Narmada यात्रा अतिशय सुखकारक, तशी खडतर यात्रा आहे, पण तुमच्या सोयीसुविधांमुळं आम्ही ही खूप छान आणि सुखदायक झाली. मनाला खूप समाधान वाटलं. आमच्यापैकी तिघा चौघांच्या तब्येती तशा नाजूकच, पण त्या सगळ्यांना सांभाळून तुम्ही ही यात्रा संपूर्ण केली. खूप खूप धन्यवाद आपले.
कुणीही आम्हाला या यात्रेबद्दल जर सल्ला विचारला तर कुठलेही हेजिटेशन न करता आम्ही Prabhu Travels चं नाव सांगू आमच्या अनुभवामुळं.
Highly recommended by me. Narmada Parikrama, Prabhu Travels.
<laughs> पर्याय नाही त्याला, त्याला पर्याय नाही, त्याला पर्याय नाही.
पर्याय
आणि आमचे बरेच मित्र आमच्या फीडबॅक करता वाट पाहत आहेत, त्यामुळं आणि
आपुलकी, जिव्हाळा आणि पर्सनल अटेन्शन ह्याचंच नाव Prabhu Travels.
वा.
बरोबर.
माझ्या एक दोन मित्रांनी चौकशी केलेली आहे, तू जाऊन आल्यावर मला सांग कसं आहे ते.
आणि
मी नक्कीच शिफारस करेन.
बरोबर.
Prabhu Travels बरोबरच जातो मी.
बरोबर.
आता दिवाळीच्या पुढे ही यात्रा सफल झाली, पण या दिवाळीच्या सगळ्याच गोष्टी आम्हाला ह्या यात्रेमध्ये मिळाल्या. बासुंदी पुरी मिळाली, बटाटे वडा मिळाले, गरम भजे मिळाले, शेवटी बुंदी मिळाली.
<laughs> पक्वान्नाचं जेवण
आणि दिवाळी आमची दिवाळीच्या अगोदरच साजरी झाली, या Prabhu Travels मुळे झाली.
व्यवस्था सगळी.
आणि जेवणाची अगदी उत्तम सोय होती, याच्याबद्दल अगदी म्हणजे कोणीही काही म्हणू शकत नाही. अगदी पापड, कोशिंबीर, लोणचं, चटणी आणि आपुलकीनं जिव्हाळ्यानं जेवायला वाढणं, आग्रहाने वाढणं हे Prabhu Travels चं वैशिष्ट्य आहे.
आग्रहाने वाटतं. <laughs>
आणि त्याच्यामुळं खरोखरच आम्ही चौघही भाऊ काहीतरी व्याधीनं व्यस्त होतो आणि आम्हाला शक्य वाटत नव्हतं की आपली यात्रा ही पूर्ण होईल, काही होईल म्हणून. आणि तुम्ही तर जसे कंडिशन दिले होते की कोणाला बरं वाटत नसेल तर आम्ही सोडून जाऊ, कोणी वाद विवाद केला तर आम्ही तिथंच त्याला सोडू. बोलताना इतके कडक बोलले की बुवा हे लोक कसे आहेत असं वाटलं, पण एकदम विरुद्ध निघाले, बोलण्यापेक्षा विरुद्ध निघाले. हे प्रभू ट्रॅव्हलचं वैशिष्ट्य.
ते त्यांना सांगावं लागतं, त्यांना सांगावं लागतं म्हणून
हो ना.
आपल्या आमच्या सगळ्या
शिस्त राहते ती.
नर्मदे हर.
सगळ्या ग्रुपनी आजारी असलेल्या माझ्या काकीच्या स्वास्थ्य लाभाकरिता प्रार्थना केल्या आणि Narmada देवीनी त्या प्रार्थना ऐकल्या आणि व्हेंटिलेटरवर असलेल्या माझ्या काकी आज त्यांनी Narmada दर्शन त्यांना घडवलं आम्ही व्हिडिओवर
हम्म. हो, ते ते मात्र केलं केलं.
व्हिडिओ
आणि आम्हाला निर्मला देवीचं जे माझ्या काकींचं नाव त्यांचंही दर्शन झालं, त्यांचे आशीर्वाद घेतात.
निर्मला
आणि कदाचित आज किंवा उद्या त्यांना स्पेशल रूममध्ये पण शिफ्ट केलं जाईल.
हो,
जय.
एकंदर यात्रा अविस्मरणीय झाली.
आणि
म्हणजे आम्ही आमच्या आयुष्यात हा अनुभव कधीच विसरू शकणार
विसरणार
एक एकूणच
नाही. नर्मदेची अनेक रूपं बघायला मिळाली, मनात साठवून ठेवली.
प्रभू प्रभू आणि रागिणी यांची गोड जोडी आणि suhas काकांचं वागणं, माहिती सांगणं याचा परिपूर्ण लाभ आम्ही घेतलेला आहे आणि त्यांच्यामुळेच ही यात्रा सफल झाली असं मी म्हणेन.
प्रभू ट्रॅव्हल्समुळे हे सगळं शक्य झालं.
सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे काटेकोरपणे परिक्रमेचे नियम पाळले गेले, माहिती दिली गेली, चुकून कोणी Narmada क्रॉस करू नये याची काळजी घेतली गेली.
खरं तर आनंददायी झाली.
त्यामुळे
यात्रेत आहोत असं वाटलंच नाही आम्हाला.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण खूप छान प्रकारे
नाही,
अगदी एखाद्या
सांभाळल्या.
त्यांचा बार बारकाईने अभ्यास आहे ना सगळा या भागातला
नातलगाकडेच आहेत काही ते वाटलं.
आपल्या सहवासाचं मी आमचं पोट भरलेलं नाही आणखी.
आणि सगळ्यात सुरुवातीला त्यांनी सुरू केलेली आहे.
आद्य कैलासाच्या ह्याच्यामध्ये यायचा विचार आहे, म्हणजे इतके लोक फिट असेल.
आज चाळीस वर्ष.
आधी हा आधी कैलासाच्या आम्ही विचारात आहोत.
हा, गंभीरपणे
फक्त ते काय तुम्हाला हेच होतं, म्हणजे महिला मंडळाला जमेल की नाही थोडी शंका आहे.
आमच्यापैकी जे फिट नाही फिट आहेत ते अवश्य तिकडे यायचे.
अत्यंत आनंददायी असा अनुभव आहे.
आनंददायी, लक्षात राहण्यासारखी यात्रा झाली. सगळ्यांच्या मेन म्हणजे तब्येती साथ दिली आमच्या आठी जणांच्या, आणि चारही भाऊ आम्ही मिळून निघालो हे तर सगळ्यात दुधात साखर पडल्या इतका आनंद झाला. हो काय. आणि ह्या माझ्या जावा नाहीतच, माझ्या ह्या प्रेमळ बहिणी आहेत, जावा नाही.
या
आणि दीर म्हणजे माझ्या भावासारखे प्रेमळ आहेत, याच्यात शंकाच नाही. खूप छान झाली. सर्वप्रथम travel प्रभू ट्रॅव्हल्सचे आभारी आहेत आम्ही, आम्हाला छान साथ दिला. आणि एखाद्या आम्ही लहान बहिणीकडे गेलो तितक्या आपुलकीनं आम्हाला आग्रह करून वाढत होते जेवायला. रोज स्वीट,
त्या
ती
कोशिंबीर, दही, ताक, कशाची उणीवच भासली नाही आपण प्रवासात आहेत म्हणून.
नाही, विशेष रागिणीने महिला वर्गाची जी काळजी घेतली.
आमच्या महिला मंडळांना माहेरी गेल्यासारखं वाटलं.
आणि नेहमी हसत मुख राहतील.
या टूरमध्ये बाहेर पण मिळालं.
ते हॅट्स ऑफ. त्यांनी कुठलाही क्षेत्र इथं जाऊ नाही, तिथं जाऊ नको असं नाही.
दोघं पण जोडी. हम्म. हो, स्वतः जाऊन.
आधी स्वतः जाऊन जागा बघून जायला योग्य आहे की नाही बायकांना ते बघून.
हं. कोणी मागे पडलं तर ती लास्टची लेडीज येईपर्यंत रागिनी तिथं उभीच राहणार, मगच इकडे येणार.
हो, तिथेच उभी उभीच राहणार.
खूपच कष्टदायी
तसं
खूप कष्टदायी,
यात्रा
सांगण्यासारखं भरपूर आहे.
कष्टदायी, खूपच आनंददायी पण आहे.
आनंददायी झाली एकदम.
शेवटचा tour मेंबर त्याला सर्व केले करेपर्यंत prabhu travels चे मालक आणि क्रू मेंबर्स हे कधी
हो, घेत नव्हते दोघे.
कोणीही प्लेट घेतली नाही काही,
स्वतः स्वतः त्यांनी नाश्ता जेवण वगैरे काही घेतलेलं
नाही नाही.
नाश्ता नाही, चहा नाही किंवा
नाही, दिला नाही काहीच
आणि रोज वेगळा नाश्ता, रोज वेगळं जेवण मिळालं.
हा.
डबल असं एकही दिवस मिळालं नाही काही.
आणि सगळ्यात मोठं त्यांचा आहार एवढा चांगला होता की त्याच्यामुळे सगळे टणाटण,
नाही.
हा, तब्येती सगळ्याच्या छान.
कुणाला काही
आम्हा
नाही, काहीच नाही, काहीच
ऍसिडिटीचा त्रास नाही, काही नाही.
आम्हाला घरी
नाही.
हो,
होणारा त्रास इथे या हेक्टिक tour यात्रेमध्ये झाला नाही
यात्रेत कमी झालं.
आला नाही.
घरी सुद्धा एखाद्या वेळेस ऍसिडिटी झाली तरी
अजिबात.
खरं, अगदी खरं.
इकडे काही नाही. गोळ्याचा बॉक्स आमचा तसाच आहे, त्याच्यावरून समजू शकतो.
रबर बँड काढलं नाही, सगळ्या गोळ्या आणल्यात पण पॅक आहेत.
गोळ्याचे बॉक्स आणि खाण्याचे बॉक्स दोन्ही परत जातील.
हा, खाण्याची बघ परत जातील.
नाही वाटली की
आणि रोज फ्रूट होते, फळं पण होते रोज जेवणामध्ये, टरबूज, पपई,
ते तर
With a great heart we are departing with all the
केळी.
नाही, छान, सगळं छान झालं एकदम.
एकंदरीत यात्रा पूर्ण छान झाली.
मला तर हे परिक्रमेविषयी काहीच माहिती नव्हतं विशेष.
हो ना.
लोक म्हणायचे करतो करतो, आम्ही कोणी गेलं गेलेला सांगायचं Parikrama करून आलो आम्ही, म्हणजे काय असतं नेमकं काही माहिती नव्हतं.
माहिती नव्हतं काही. हो ना,
ती माहिती सुद्धा या ह्याच्यात मिळाली, या ट्रिपमध्ये.
मिळाली.
अशी खोल माहिती नव्हती की कशासाठी करावी Parikrama.
धन्यवाद.
ओम नर्मदे.
ओम नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.